कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला रात्रभर जागावे लागणार असेल, मग ते साधनेसाठी असेना किंवा अभ्यासासाठी असू दे, आणि जर तुम्हाला रात्रभर जागणे शक्य नसेल तर आज ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असा उपाय सांगतो. तो उपाय जर तुम्ही केलात तर तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही. कार्यक्रम असा करायचा की फणसाच्या झाडाची फांदी घेऊन तिला मधामध्ये घासायची, घोळायची आणि मग ते मिश्रण काय करायचं, त्या मिश्रणाचा वास घ्यायचा. वास घेतल्यानंतर कितीही तुम्ही प्रयत्न केलात तरीही तुम्हाला झोप येणार नाही. हा उपाय एकदा करून पहा आणि ह्याचा परिणाम कसा पडतो हे तुम्ही मला सांगा. आता मधामध्ये घासल्यानंतर सुद्धा जर वास येत नसेल तर अशा वेळेला तुम्ही थोडं गरम पाणी घेऊन त्या गरम पाण्यामध्ये मध टाकून फणसाच्या झाडाची फांदीचे तुकडे करून तिला उकळावा आणि मग त्या वाफेचा वास घ्या. मग त्याचा परिणाम काय पडतोय हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. या आणि अशाच अनेक उपायांकरिता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.